नमस्कार. जातक कथा. जातक कथा नावाचा पाली वाङ्मयात एक सुप्रसिद्ध ग्रंथ आहे. यामधील कथा लोकप्रिय आहेत. शाक्यमुनी गौतमांना बुद्धपद प्राप्त होण्यापूर्वी पुष्कळ ठिकाणी बोधिसत्व म्हणण्यात आले आहे. बोधी म्हणजे लोककल्याणाच्या तत्वाचे ज्ञान आणि त्या ज्ञानासाठी जो सत्व म्हणजे प्राणी नेहमी प्रयत्न करतो तो बोधिसत्व. कालांतराने gautambuddha पूर्वजन्मीही बोधिसत्व होते असे समजण्यात आले आणि या कथा त्यांच्या पूर्वजन्मीच्या कथा अशा समजण्यात आल्या. त्यापैकी एक कथा आज आपण ऐकणार आहोत. जातक कथा. कथेचं नाव आहे शुद्ध वस्त्राला डाग शोभत नाही. एका जन्मी बोधिसत्व ब्राह्मण होऊन वयात आल्यावर परिव्राजक वेशाने अरण्यात वास करीत असे. तेथे एका तलावात सुंदर कमळे उत्पन्न होत असत. एके दिवशी एक जटिल तापस त्या तलावात स्नानासाठी आला होता. त्याने कमलिनी मुळासकट उपटून टाकल्या व पुष्कळ कमळे तोडून त्यांची माला करून गळ्यात घालून चालता झाला. त्यावेळी बोधिसत्व स्नानासाठी तेथे आले होते. ते मनात म्हणाले, काय हा अधम तपस्वी, या सुंदर कमळाची त्याने कशी नासाडी करून टाकली बरे. आहा, कितीतरी सुशोभित कमळेही आणि त्यांच्या शोभेला अनुरूप सुगंधही असला पाहिजे. असे उद्गार काढून ते त्या सरोवरात उतरत आणि एक कमळ वाकवून हळूच त्याचा वास घेऊ लागले. ते त्याचे कृत्य पाहून तलावाच्या काठी राहणारी वनदेवता त्यांना म्हणाली, भो परिव्राजक, हे तू काय चालविले आहेस? हे कमळ तुला कोणीही न देता याचा तू वास घेत आहेस. ही एक प्रकारची चोरी नव्हे काय? मी तर तुला सुगंधाचा चोर असे म्हणते. बोधिसत्वाला देवतेचे भाषण ऐकून फारच विस्मय वाटला आणि ते म्हणाले, नुकत्याच आलेल्या जटिलाने कमलिनी उपटून टाकल्या, कमळे तोडून नेली आणि सर्व प्रकारे या तलावाच्या शोभेची हानी केली. असे असताही तू त्याला एक शब्द देखील बोलली नाहीस, परंतु मला मात्र उपदेश करावयास पुढे सरसावलीस. हे मोठे आश्चर्य नव्हे काय? देवता म्हणाली, तुला त्या जटिलाचा इतिहास माहीत नाही. पापकर्मांनी याचे अंतःकरण इतके मलिन झाले आहे की या त्याच्या यत्किंचित कृत्याने त्यावर आणखी डाग पडण्यास जागा राहिली नाही. मुलांना सांभाळणाऱ्या दाईचे लुगडे जसे घाणेरडे असते तसा तो घाणेरडा आहे.
त्याला मी काय सांगावे? परंतु तुला उपदेश करणे योग्य आहे असे मला वाटते, कारण तुझे वर्तन शुद्ध आहे आणि त्यावर या अत्यल्प पापकर्माचा डाग शोभत नाही. जो मनुष्य आजन्म सदाचरण करतो त्यावर केसा एवढा देखील दुराचरणाचा डाग पडलेला एकदम लोकांच्या नजरेस येतो. म्हणून तुला सावध करण्यासाठी आणि अशा लहानसहान पापांपासून निवृत्त करण्यासाठी मी उपदेश करीत आहे. हे त्या देवतेचे भाषण ऐकून बोधिसत्व फारच ओशाळला आणि म्हणाला, भो वनदेवते, मला ओळखून माझा दोष तू वेळीच दाखवून दिला आहेस. तेव्हा माझी तुला अशी विनंती आहे की पुन्हा माझ्या हातून असे कृत्य घडले तर मला सांगत जा. देवता म्हणाली, भो प्रव्रजित, मी काही तुझी दासी नाही किंवा वेतन घेऊन काम करणारी मोलकरीणही नाही. तेव्हा तुझ्याबरोबर फिरत राहून तुझे दोष दाखवण्याचे मला काय प्रयोजन बरे? जेणेकरून सद्गतीला जाशील असा मार्ग तुझा तुलाच शोधून काढला पाहिजे. दुसरा तुला उपदेश करील आणि सन्मार्गाला लावील याची वाट पाहत बसू नकोस. बोधिसत्वाने देवतेचे आभार मानल्यावर ती तेथेच अंतर्धान पावली. आपल्या शुद्ध चरणावर पापाचा डाग पडू नये याबद्दल बोधिसत्वाने तह हयात फार काळजी घेतली. कथा शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. कथा आवडली असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि चॅनेलवर नवीनच आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉनवर प्रेस करा. असेच माझ्याबरोबर रहा हिंदी आणि मराठीतल्या कथा कादंबऱ्या ऐकण्यासाठी. धन्यवाद.